नमस्कार, the solution Guruji या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024चं प्रसिद्धपत्रक ऑलरेडी प्रसिद्ध झालेलं आहेत. या अंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम अनुदानित शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावरती नियुक्ती करण्यासाठी उमेदवारांना ही परीक्षा अनिवार्य आहे. ही परीक्षा व तिची सर्व माहिती https://mahatet.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून दिनांक 9/9/2024पासून दिनांक 30/9/2024पर्यंत आपल्या सर्वांना ऑनलाईन अर्ज भरता येतील. याची संबंधितांनी नोंद घ्यायची आहे. ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याची कालावधी 9/9/2024 ते 30/9/2024. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्याची तारीख आहे 28/10/2024 ते 10/11/2024. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर फर्स्ट दिनांक व वेळ दिनांक 10/11/2024, वेळ 10:30 ते 1 वाजेपर्यंत आहेत. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 2 दिनांक व वेळ दिनांक 10/11/2024, 2 ते 16:30, 4:30 वाजेपर्यंत आहेत. अशा परीक्षा असून यामध्ये ऑनलाईन शुल्क व भरण्याचा कालावधी आपण सर्वांनी बघितलेला आहे. http://mahatet.in या वेबस्थळावर संकेतस्थळावरती आपण अशा प्रकारे फॉर्म भरू शकतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावरती फॉर्म भरल्यानंतर आपल्या सर्वांना काही तांत्रिक अडचण येत असतील तर 30/9/2024 रोजी 11:59पर्यंत अर्ज भरलेल्या उमेदवारांना पेसाठी यदाकदाचित अडचण निर्माण झाली असेल तर त्यासाठी दिनांक 3/10/2024 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत उमेदवार पेमेंट करू शकता. तसेच उमेदवारांच्या परीक्षा शुल्काबाबत, वेळापत्रकाबाबत व इतर काही गोष्टीबाबत आपल्याला अडचण येत असेल तर आपण महाराष्ट्र राज्य शिक्षा परिषद पुणे यांच्या वेबसाईटवरती अशा प्रकारच्या इंटरफेसवरती जाऊन आपण माहिती घेऊ शकता. याबाबत काही शुद्धीपत्रकसुद्धा आलेले आहेत, ते पण माहिती सर्वांनी जाणून घ्या. शालेय महाराष्ट्र शिक्षक परीक्षा पात्रता परीक्षा Mahatet 2024 अंतर्गत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक बैठक 2021 TNT 1 30 जून 2022 अन्वये माजी सैनिक, माजी शहीद सैनिक पत्नी व त्याचे कुटुंबीय यांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये 15% गुणांची सवलत देण्यात आलेल्यानुसार ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये नवीन टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच सामाजिक व न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन परिपत्रक दिव्यांग दिनांक 13 सप्टेंबर 2022 अन्वये मेंटल बिहेवियर, मेंटल इलनेस, मानसिक वर्तन, मानसिक आजार, मल्टिपल डिसॅबिलिटी, बहुविकलांग हा टॅब ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक RT 2013 क्रमांक क्रमांक 91 23 ऑगस्ट 2013 अन्वये राज्य शासनाने शिक्षकांसाठी काही जे किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करेल ती धारण करणारे किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा असेल. या मुद्द्यानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 या परीक्षेसाठी सदर उमेदवारांना संधी मिळावी यासाठी आवेदनपत्र नवीन विकल्प देण्यात आलेला आहे. तर हे शुद्धीपत्रक दिनांक 13/9/2024 रोजी आलेलं आहे. हे सर्व उमेदवारांनी याची माहिती करून घ्यायची आहे व आपल्या पेमेंटबाबत काय अडचण येत असेल तर दिनांक 3/10/2024पर्यंत आपण पेमेंट हे करू शकता. अशा प्रकारच्याच व्हिडिओला लाईक करण्यासाठी, शेअर करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.